नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकनचा रस्सा बनवणार आहे. झणझणीत असं आपल्याला चिकन बनवायचं आहे. कमी साहित्यामध्ये होतं आणि चवीला अप्रतिम लागतं. भाकरीबरोबर खाण्यासाठी असा चिकनचा रस्सा जर बनवला तर अगदी झटपट होणारा असा हा बेत आहे. कमी मसाल्यात बनवलेला आणि घरी बनवलेल्या मसाल्यात असा बनवायचा आहे. झटपट होणारा, चवीला अप्रतिम लागणारा. तर कसा बनवला चला तर मग पाहूया. इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ज्यांना जास्त प्रमाणात बनवायचं आहे त्यांच्यासाठी मसाल्याचं अगदी अचूक प्रमाण आहे. 10 लोकांच्यासाठी चिकन जर बनवायचं असेल तर या पद्धतीने मसाला घेऊन तुम्ही नक्की बनवा. आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी असा जर रस्सा आपण बनवला तर जास्त प्रमाणात बनवावं तर लागतोच. मग त्यासाठी मसाल्याचं प्रमाण जर अंदाज येत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला अगदी मसाल्याचं अचूक प्रमाण सांगणार आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 2 चमचे त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि 2 चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हळद मीठ जे आहे ते चिकनचे पीस आहेत त्यांना छान असं लावून घ्यायचं आहे. हे हळद मीठ लावल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी तुम्ही झाकून ठेवू शकता आणि घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही लगेच हे चिकन शिजण्यासाठी तुम्ही पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलं तरी चालेल. वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता. आता माझ्याकडे घाई गडबडीत मला हे बनवायचं होतं, त्यामुळे मी हळद मीठ छान असं चिकनचे पीस आहे त्यांना लावून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता चिकन आपण शिजण्यासाठी ठेवूया. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्यामध्ये साधारणतः 1 चमचा तेल घातलेलं आहे. सुरुवातीला चिकन शिजवून घेणार आहे, त्यामुळे इथे 1 चमचाच मी तेल घातलेलं आहे. नंतर फोडणीमध्ये आपल्याला तेलाची गरज आहे, त्यामुळे 1 चमचा पुरेसा आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो इथे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंतच परतून घ्यायचा, तरच चव छान लागते. कांदा छान भाजला गेला नाही तर तो रश्श्यामध्ये तसाच कांदा करकर असा लागतो, त्यामुळे कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. 2 मिनिटं कांदा परतून घेतला आणि तुम्ही ते पाहू शकता कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे आणि जे चिकनचे पीस घेतलेलं त्याला हळद मीठ लावून घेतलेलं ते आता इथे आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व पीस एकत्रित त्या पातेल्यामध्ये घातलेले आहेत आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती हे छान असं शिजू द्यायचं आहे. छान असं एकत्रित मिक्स करून घेतलं. मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं चिकनला आणि हाय फ्लेमवरती जर तुम्ही शिजण्यासाठी ठेवलं तर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच पाणी सुटेपर्यंत छान असं शिजू द्यायचं. आणि चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 20 ते 25 मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजतं. मी शक्यतो चिकन पाणी न घालता शिजवते आणि मंद आचेवरती 20-25 मिनिटं ठेवलं की पाणी पण छान सुटतं आणि मंद आचेवरती चिकन छान असं शिजतं. थोडंसं हलवून घेतलं कारण एकसारखं चिकनला पाणी सुटावं त्यासाठी आणि खाली तळाशी लागू नये म्हणून त्यावरती प्लेट ठेवली आणि प्लेटमध्ये आपल्याला पाणी थोडंसं घालायचं आहे, म्हणजे चिकन तळाशी करपत नाही. वरती जी प्लेट ठेवलेली आहे त्यामध्ये पाणी घातलं की चिकन तळाशी करपत नाही आणि अधूनमधून आपण चेक करून पाहतोच. पाणी न घालता चिकन शिजवलं की चिकनचे पीसही चवीला छान लागतात आणि बनवलेला रस्साही चवीला अप्रतिम लागतो. एका साईडला चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा होता. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप केलेले, ते थोडंसं तेल घालून छान असे परतून घेतलेले आहेत आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, तेही भाजून घेतलेले आहेत आणि खडे मसाले थोडेसे घेतलेले आहेत. मोठी वेलची घेतलेली आहे, लहान वेलची घेतलेली आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. आपल्याला एक कांदा लागणार आहे आणि लसणाच्या 8 ते 9 पाकळ्या लागणार आहेत. 2 गड्डे मी लसणाचे घेतलेले, पण एवढी आपल्याला गरज नाही. लसूण फोडल्यानंतर लक्षात आलं 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत, तेवढ्या सोलून घेते. अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आहे, थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि या सर्वांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपण चिकन शिजले का एकदा पाहायचं. सर्व एकत्रित पीस छान असं मिक्स करून घेतले, पाणी त्यामध्ये अजून शिल्लक आहे आणि अंगच्या पाण्यामध्ये हे चिकन छान असं शिजलं जाईल. थोडंसं हलवून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती हे चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. मसाला थोडासा थंड होतोय, नंतर आपल्याला त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. साधारणतः 20 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे चिकन शिजलं आहे का. 20 ते 25 मिनिटांमध्ये चिकन तर शिजतंच, मटण शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. आणि आता आपण चेक करूया चिकन शिजलं आहे का. तुम्ही ते पाहू शकता छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यात चिकन छान असं शिजलेलं आहे, अंगच्या पाण्यात शिजलेलं आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. एक पीस घ्यायचा आहे चिकनचा आणि तो सहजरित्या तुटला की चिकन शिजले, चिकन छान असं शिजलेलं आहे. झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बंद आपल्याला करायचा आहे. आता रस्सा बनवायचं म्हटलं तर आपल्याला गरम पाणी लागणार आहे, त्यामुळे गॅसवरती आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं आणि रस्सा काढायचा होता म्हणून सुरुवातीला थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं आणि एक उकळी येऊ दिलेली आहे आणि थोडासा आणि रस्सा साईडला काढलेला आहे. म्हणजे चिकनचं सूप आपण म्हणतो तर पिण्यासाठी छान लागतं म्हणून थोडंसं साईडला काढलेलं आहे. घरामध्ये लहान मुलं असतील तर भाताबरोबर असा आणि रस्सा घेतात, त्यामुळे मी साईडला थोडंसं काढून ठेवते. तेच पातेलं रिकामं केलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. मसाला पण तयार होता आणि आता गॅसवरती आपण फोडणी करून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं मी वाटण करून घेतलेलं आहे, सर्व एकत्रित बारीक करून घेतलेलं आहे.
सुरुवातीला 1 चमचा तेल घातलेलं, आता फोडणीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. आता जास्त चिकन होतं म्हणून 1.5 चमचा मी इथे तेल त्यामध्ये घालणार आहे. 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आमच्याकडे प्रत्येक भाजीमध्ये कांदा लसूण मसाला वापरतात. वर्षभरासाठी साठवून तो ठेवला जातो आणि प्रत्येक भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी, नॉनव्हेजच्या कोणत्याही रेसिपी असो, असा हा कांदा लसूण मसाला वापरतात. आता कांदा लसूण मसाला झणझणीत बनवायचं होतं म्हणून एक मोठा चमचा त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. मग तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हा जो कांदा लसूण मसाला आहे तो चवीलाही छान लागतो. त्यापासून ज्या भाज्या बनवलेल्या आहेत त्याही उत्तम चवीच्या असतात आणि आम्हाला ती सवय पण आहे. प्रत्येक भागामध्ये जर तुम्ही गेला तर मिरचीचा जो मसाला बनवतात वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. काही ठिकाणी कांदा लसूण वापरत नाही, तर आमच्याकडे कांदा लसूण मसाला वापरून हा जो मसाला आहे तो बनवला जातो. याची चव खूप छान आहे आणि बनवलेल्या भाज्याही चविष्ट होतात. आता आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतून घेत असताना गडबड करायची नाही, कारण मसाला छान भाजला गेला तरच रस्सा चवीला होणार. त्यामुळे मीडियम फ्लेम केलेली आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे. फक्त यामध्ये 2 चमचे मी धणेपूड घालणार आहे, कारण मी धणे मसाला करत असताना मी धणे घातले नव्हते म्हणून इथे 2 चमचे धणेपूड वापरणार आहे. आपल्याला कोणताही बाहेरचा मसाला वापरायची गरज लागत नाही आणि नेहमी ज्यावेळी मी चिकन किंवा मटण बनवते त्यावेळी घरीच मसाला बनवून मी बनवते या पद्धतीनं आणि छान लागतं चवीला. थोडेसे खडे मसाले वापरले की गरम मसाला वगैरे वापरायची गरज लागत नाही. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा होता. थोडासा मसाला कोरडा वाटत होता, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी कोणतं घालायचं तर अळणी जे चिकन काढलेलं आहे त्यामध्ये जो रस्सा आहे तोच त्यामध्ये घालायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडासा अळणी रस्सा त्यामध्ये घातला आणि झाकण ठेवून अर्ध्या मिनिटासाठी वाफ दिली. मसाला जर कोरडा झाला तर करपण्याची शक्यता असते आणि थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं तर मसाला छान शिजतोही आणि तेल सुटेपर्यंत शिजला की चवही छान लागते. गरजेनुसार थोडं थोडं त्यामध्ये रस्सा घातला आणि झाकण ठेवून एक अर्ध्या मिनिटासाठी छान अशी वाफ देते. थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं आणि आता अर्ध्या मिनिटानंतर झाकण साईडला काढून बघूया. छान असं तेल सुटलंच असेल मसाल्याला. तुम्ही ते पाहू शकता मसाला छान असा भाजलेला आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. नेहमी मसाला आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. मग सुकी भाजी असू द्या, म्हणजे ज्यावेळी तुम्ही सुकी भाजी बनवत असताय किंवा सुकं चिकन बनवत असताय आणि रस्सा बनवत असताय त्यावेळी असा मसाला छान भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मटण जरी बनवायचं तर याच पद्धतीने बनवायचं. असाच मसाला बनवून तुम्ही मटण जरी बनवलं तरी त्याची मला चव जी आहे ती कमेंट करून नक्की सांगा. मसाला छान असा भाजला, चिकन जे शिजवून घेतलेलं ते आता या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं एकसारखं छान असं मिक्स करून घेते आणि पाणी जे गरम करण्यासाठी ठेवलेलं ते पाणी आपल्याला गरजेनुसार यामध्ये घालायचं आहे. तुम्ही सुकं चिकन जर बनवायचं म्हटलं तर याच पद्धतीने बनवा आणि तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर त्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार जेवढं पाणी घालायचं तेवढं त्यामध्ये घाला. चिकनचा रस्सा छान असा बनतो. थोडेसे पीस मसाल्यामध्ये परतून घेतले. थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं, म्हणजे जेवढा रस्सा बनवायचा होता तेवढं त्यामध्ये पाणी घातलं. छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. छान असा चिकनचा जो रस्सा आहे तो असा तयार झालेला आहे. भात, भाकरी, चपातीबरोबर खाण्यासाठी हे चिकनचा रस्सा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. झणझणीत चिकन तर तयार झालेलं, त्याबरोबर कुस्करून खाण्यासाठी भाकरी बनवायची होती. आणि कसं झालं रस्सा मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे अशाच पद्धतीने चिकनचा रस्सा बनवतात. घरच्या मसाल्यात बनवलेलं हे चिकन आहे. झणझणीत तर झालेलंच आहे, पण चवीला पण अप्रतिम झालेलं. अचानक कोणी पाहुणे येणार असतील आणि जास्त लोकांसाठी जर चिकन बनवायचं असेल तर मसाल्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे, तेवढ्या प्रमाणात जर तुम्ही बनवलं तर 10 लोकांच्यासाठी रस्सा सहज बनवू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.